नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी व्लॉगिंग करत आहे आणि आज आमच्या लहान मुलांची पार्टी आहे. ती खास अशी भेळची पार्टी आहे. या दोन्ही मोठ्या मुली, <laughs> ए नाव सांग लवकर. <laughs> शुभ्रा आहे, ही मोठी स्वरा आहे, हा स्वरूप आहे, ही काव्या आहे, ही सानवी आहे. तर आज सगळ्या थोड्या थोड्या गोष्टी तुम्हाला दाखवते.
लोकांचा कांदा कापून झाला, तुम्ही बघू शकता. हे बघा कांदा, तुम्ही बघू शकता कांदा. आता आम्ही आलोय ब्लॉगमध्ये. तर शुभ्रा दीदी बघा आता कैरी खाते. शुभ्रा दीदी तोंड दाखवा तुमचं. <laughs> शुभ्रा दीदी तोंड दाखवा तुमचं. ती आता लास्ट शुभ्रा दीदी ही स्व सानवी पण आता खाते. तिने पुन्हा डिश घेतली, ती बघा का कसं दाखवते. आणि काकी पण आता, काकी हाय बोला. काकी पण ठीक आहे, हाय बोलतायत. आणि काकी पण कैरी खाते. ये स्वरा दीदी परत आली, पाणी गेली ती बाहेर, परत गेली ती बाहेर. आणि सानवी पण गेली. आणि काकीने बटाटी पण आणले. हे बघा तुम्ही बोलू शकता बटाटी, एक किलो बटाटी. आणि स्वरा दीदी बघा परत एक कैरी खाता खाता येते. आणि तुम्ही बघू शकता आता कैरी पार्टी चालू आहे. आम्हाला आता आता आम्हाला भेल पार्टी करायची आहे. तर हे लोक हे लोक कैरी पार्टी करतायत. आता तुम्ही बघू शकता कैरी पार्टी करतायत हे लोक. आणि हे हे बघा तुम्ही बटाटे.
जो व्लॉगिंग करत होता मगासपासून तो हा स्वरूप आहे. दाखव रे चेहरा.
हाय, मी फिफ्थला आहे.
कितवीला आहे सांग. आणि सानवी तू कितवीला आहे?
फोर्थ.
शुभ्रा, स्वरा ही सर्वात मोठी आहे आणि एक रुसलेली आहे, ती आतमध्ये आहे काव्या.
सिक्स. एट.
ती तुम्हाला नंतर दाखवते.
ती थर्ड मध्ये, फोर्थ मध्ये. आता न्यू मेंबर आले काका. काका हाय बोला. काका हाय बोला. काका हाय बोला.
हाय.
तुमचं नाव बोला.
हा,
काका तुमचं पुन्हा नाव बोला.
बाळू सावंत.
आता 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 आपण बघू शकतात की आता काकी बघतेस की हाय करते काकी. आणि आता कैरी शुभ्रा दीदी आता कैरी कापते. शुभ्रा दीदी हाय करा. ती बघ हसत हसत हाय करते. आणि मग आता ही सानवी आहे, सानवी पण आता बटाटा कापते.
ही सानवी स्मॅश करत आहे पोटॅटो. स्वरूप तडमळत आहे. दाखवते मी काम केलंय करून, पण केलं तर काहीच नाही.
काकी मी केलंय.
आणि शुभ्रा आणि स्वरा या दोन्ही कैरी कापतात. बघा कशा कापतात. बघा बघा मन लावून करत आहेत सानवी. हा आमचा कामगार येत आहे स्वरूप, गावावरून भेळ आणले. हे एक पॅकेट आहे कुरमुऱ्याचं.
काकी तुम्ही ब्लॉग करा.
हे बघा,
पूर्ण फ्रेश आहे.
बटाटा आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, लिंबू आहे, कोथिंबीर आहे, कैरी आहे, कांदा आहे आणि शेंगदाण्याचं पॅकेट आहे, शेवचं गाठिया, डाळ, थोड्याशा पाणीपुरीच्या पुऱ्या उरलेल्या त्या आहेत आणि या शेवपुरीच्या पुरी आहेत, चणे आहेत, बुंदी आहे आणि मीठ आहे.
आणि इथे सगळे आयटम्स आहेत. पुरी आहे. हाय हाय.
हाय हाय. हे दिनेश आहेत, हे माझे हजबंड आहेत. आता भेळ घालत आहे, कांदा घालत आहे, डाळ घाल जरा. ही बघा शुभ्रा. स्वरा घालत आहे शेंगदाणे. आता सानवी घालत आहे बटाटा.
मेन बटाटा असतो.
अरे असं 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 असं
सानवी टाकते.
तसं त्याला घाम बरोबर लागतो.
कुस्करून टाक. हा, हात धुतलेले ना,
अरे यार सांगायचं ना.
ही सानिका सावंत आहे. ही माझी मोठी जाव आहे.
कुस्करून टाक.
आता मी टाकते.
आता बुंदी.
स्वरा घालत आहे टोमॅटो. अर्धा टोमॅटो शेवपुरीसाठी ठेवलेला आहे.
आता मी हेल्प केलं तर मला भेटणार ना?
नाही.
हाय. आता मी हे टाकते सगळं.
मिरची घालत आहे, कैरी घालत आहे स्वरूप,
मी हे टाकते.
बुंदी घालत आहे,
पूर्ण टाक, पूर्ण टाक, पूर्ण टाक.
एक्स्ट्राच घेतलं पाहिजे टोपात पूर्ण टाक बुंदी.
खाली पाडू नको आता.
चणे घालत आहे, कोथिंबीर
आम्ही भेळ सारबार. बस झालं, बस झालं, बस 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 बस
कोथिंबीर घातली आहे या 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 लोकांनी.
शेव टाका थोडीशी.
बस झालं. अच्छा,
आता आम्ही शेव टाकतो.
शेव घालत आहे स्वरूप.
बस बस बस,
मला असं वाटतं अभिषेक करताय की काय.
टाक जास्त.
मम्मी आता असंच ते ते टाकायचे ना.
हा बुंदी टाकली.
सगळं मिक्स करत आहे दिनेश सावंत.
मीठ मीठ घातलं.
ही परत घे नीट साफ करून बाबू, बाजूला सगळं. बस.
बोल बोल.
हा मी देतो सगळ्यांना.
आता तुम्ही बघू शकतात आमची भेल कशी झाली.
जराशी दे.
आमची भेळ भेळ झाली आता तुम्ही बघू शकतात आमची भेल कशी आली.
बस.
भेलपुरी झाली आहे.
सग- त्यात सगळ्या पुऱ्या बिऱ्या ते द्या ना, ते ठेवता कशाला एक एक पुऱ्या ते शेवपुरी करणार आहे
पावची पुरी आहे इथे पुरी
कशी वाटली भेळ?
झाली आहे भेळ. खूप मस्त वाटते.
आता नाही, आज नाही रागवायचं.
खूप चांगली झाली आहे.
हा बनवल्या नाही.
खाल्ली तर नाही आहे. कशी झाली आहे भेळ?
एकदम मस्त झाले.
ए हे घे
मग परत पार्टी करायची की नाही?
हा करायची. मला भूक लागली.
सानवी कशी झाली आहे?
पुरी नाही माझ्याकडे. पुरी
बोल ना.
कट केलेली नाहीये.
शब्दच नाही आहेत ना.
हा कट करतो मी, मी घेतो.
मग पार्टी करायची की नाही परत?
हे मला सगळं.
तुम्ही तुम्हाला हे करणार मग किती देऊ तुम्हाला?
हा माझ्यासाठी एक.
सानवीताई बनवत आहेत शेवपुरी.
सात घे, सात सेवन ए सेवन घे. ए शुभ्रा सेवन घे.
हँडवॉश नाही धुतलंस ना?
अरे काव्याला होत आहेत की नाही पुऱ्या?
स्वराताई बनवत आहेत शेवपुरी.
आणि हा खात आहे.
पुरी राहिली आहे. एका वेळ किती राहिले पुरी? बघ ना. काम्याला पण बरोबर झाले असतील. तुम्ही बघू शकता की किती स्वीट बनतात.
कॉमेडी. इसको ज्यादा मीठा पसंद है ये लड़की को.
इसलिए मैं मीठी हूँ.
<laughs> गलती से भी नहीं, गलती से भी नहीं.
मीठी पका रही
अभी तीखा डाल.
गाइस, ये पका रही.
तीखा नहीं चाहिए,
तीखा चाहिए थोड़ा सा. साइड साइड जास्त पडतोय. ह्याच्यानंतर डान्स पण करायचं सगळ्यांना.
थोड़ा थोड़ा डाल.
ते पडतंय ह्याच्यानंतर डान्स.
काकी,
हाँ, थोड़ा थोड़ा डाल.
तो तो लिंबू चम्मच कुठे आहे?
लिंबू घालणार आहे हा.
शी, शेवपुरीत लिंबू नाही. मी असंच बोलतो लिंबू. ते लोक भरपूर कॉमेडी आहे. तू मी तर आहेच. कॉमेडी.
हा, नको आणू नको.
पाहिजे मला गोड.
इथेच संपवते आता. पार्टी संपलेली आहे. स्वरा, पार्टी कशी आवडली?
खूप आवडली.
परत कधी करणार? लवकरच.
परत हा, लवकरच.
शुभ्रा,
खूप चांगली वाटली मला.
मग काय आवडलं सर्वात जास्त?
भेळ, शेवपुरी.
आणि शेवपुरी? सानवी,
खूप मस्त होती.
परत करूया ना?
हा.
स्वरूप?
एकदम झक्कास होती.
<laughs> हा हा मस्तीखोर हा, पण नया दि, अं, दिल खुश करताय.
खूप आवडली.
ब्लॉग इथेच संपूया ना? तर मग काय सांगणार तुम्ही?
Like, share and subscribe.
To Annapurna channel.
Bye
Bye
bye Saanvi.
Bye.
bye bye bye
Bye
<laughs>
bye.
bye.